म्हणजे चांगल्या तऱ्हेनं कान टोचले आपण म्हणू शकतो आणि मी तर असं म्हणेल की सर्वोच्च न्यायालयाने चटका दिला राहुल निकाल आहे मी मागे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जेव्हा सारखं बोलले त्यावेळेला म्हटलं होतं की त्यांच्या आईनी सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिबेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही सोनियाजींनी ते काम केलं नाही पण आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने ते काम केलं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर कुठे आपण कुठे स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलण्याची तुमची लेवल नाही मराठीमध्ये म्हणतात लायकी नाही कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी चौदा वर्षापर्यंत त्या काळ कोठडीमध्ये घातले हा लपेष्टा सहन केल्या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारांचं स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्यांचं मोठं योगदान होतं आणि म्हणून कोणत्याच देशभक्त स्वातंत्र्यवीराच्या विरोधात असं उथळपणे बोलू नये हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे चांगल्या तऱ्हेनं कान टोचले आपण म्हणू शकतो आणि मी तर असं म्हणेल की सर्वोच्च न्यायालयाने चटका दिला जो मला अपेक्षित होता आणि म्हणून आता चटका बसल्यानंतर निश्चितपणे राहुल गांधी आणि त्यांचे चमचे कारण राहुल गांधी बोला बोल बोलणं सुरू झाल्यानंतर नाना पटोले हर्षवर्धन झपका किंवा आपल्या यशोमती त्यांनाही तोंड फुटते तेही बोलायला लागतात स्वातंत्र्यवीर सावरकरासारख्या मोठ्या व्यक्तीच्याबद्दल या सगळ्यांना ती चपराक आहे या सगळ्यांना ते चटके आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे सर आ,